नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bigg Boss Marathi season five या वीकेंड आपला भाऊच्या धक्क्याच्या या रिव्ह्यूमध्ये. आणि आजच्या धक्क्याला जो राडा झाला आहे, जी मजा आली आहे, या जान्हवीचं जे बोलले रितेश भाऊ, जो मुद्दा मांडला ते आपल्या मनातलं बोललं, अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेतल्या मनातलं बोलले. जे काही बोलले ते मनातून बोलले आणि जे काही बोलले ते अगदी बरोबर बोलले. जे वर्षाताईंच्या विरोधात जे ती बोलली होती ते सगळं मुद्दे मांडलेले आहेत. जे अरबाज बोलला होता, जे वैभवनी जे बोललं होता, आपल्या गोलीगतला जे बोलला होता, ते सगळे मुद्दे मांडलेले आहेत. निखिल दामलेविषयी पण बोललेले आहेत, पॅडी कांबळेविषयी पण बोललेले, अभिजित सावंतविषयी पण बोलले, निकीविषयी पण बोललेले, प्रत्येकाविषयी बोललेले. हा असा एकमेव होस्ट आहे जो प्रत्येक मुद्दे घेतोय, तर त्याला सलाम आहे. तर आपल्या रिव्ह्यूला सुरुवात करूया की सुरुवातीला त्यांनी घेतला तो अरबाजचा मुद्दा. अरबाजची जी शाळा घेतली आहे ती एक नंबर घेतलेली. म्हणजे अरबाजला जो माज आहे त्याच्या बॉडीचा, त्याच्याबद्दल रितेश भाऊ बोललेले आणि ते चुकीचं आहे. त्याच्याबद्दल जे रितेश भाऊ बोलले ते चुकीचं आहे. काय जो तुला ओव्हर कॉन्फिडन्स आहे, जो निकीच्या ग्रुपला ओव्हर कॉन्फिडन्स आहे, तुम्हाला तुम्हाला गेम समजतो, हा तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे. हे तुम्हाला गेम नाही समजत आहे. तुम्हाला गेम हा फक्त आणि फक्त तुम्हाला हा गेम खाली नेण्यासाठी तेवढाच समजतोय, तुम्हाला हा गेम वरती नेण्यासाठी समजतच नाही आहे. तुमच्या तोंडात महाराष्ट्र शेण घालतोय हे रितेश भाऊ असं बोलले त्यांना. त्याच्यानंतर वैभव वैभववरती आले आणि वैभवला बोलले की तू एका बुक्कीत मुंडकं छाटीन असं बोलला वय गुलीगतला. तो बिचारा काही बोलत नाही, तो बिचारा त्याचा टास्क खेळत होता आणि तू त्याला असं बोलला, हां तुझी काही भाषा. मग वैभव बोलला मी मी मुंडकं छाटीन, मी असं बोललो, मी नाही बोललो, मी नाही बोललो, माझे हे शब्दच नाही. रितेश भाऊ बोलले बरं तुझे शब्द नाही, मी तुला व्हिडिओ दाखवतो. म्हणलं नाही नाही मी बोललो. मग त्यांनी मान्य केलं. सूरज पण बोलला की तो बोलला, सगळ्यांनी त्याला विचारलं सूरज तू बो तो बोलला का तुला, तो बोलला का तुला? सूरज म्हणला हां तो बोलला. सूरजनी पाहिजे तर ह्या मुद्द्याचा मोठा मुद्दा केला असता की त्यांनी मला बोलला की मुंडकं छाटीन, पण सूरज भाऊ आपल्या मनाचा आहे, एकदम खरा माणूस आहे, सच्चा माणूस आहे तो. त्याच्यामुळे त्यांनी त्याचा मुद्दा नाही केला, त्यांनी ते चांगलं एक माणुसकी दाखवली आणि त्यांनी पण तिकडं एक दम दाखवला. रितेश भाऊन त्याची तारीफ केली की तू तिथं दम दाखवला तुझा, जी तरी एकदम महाराष्ट्र जनतेला एकदम हे होतं की नाही का सूरज भाऊची तारीफ झाली पाहिजे, सूरज भाऊची तारीफ झाली पाहिजे, त्याचं महाराष्ट्र अख्खा सपोर्ट करतो त्यांना, त्याची तारीफ झाली पाहिजे. तर त्यांनी केलेली त्याची तारीफ, त्याला फुल सपोर्ट, त्याला फुल कॉन्फिडन्स देखील दिलेला आहे. शेवटला भाऊचा धक्का संपत संपता. त्याच्यानंतर या आठवड्यात निकीचा ग्रुप पूर्णपणे फेल गेलेला आहे, त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स होता, त्याच्याबद्दल रितेश भाऊ त्यांना बोलले. त्याच्यानंतर अभिजित आणि पॅडी त्या मॅटरला त्यांनी एकदम मस्त हे केले की त्यांनी पर्सनल स्पेसमध्ये त्याच्यामध्ये ते घुसले होते. जे अरबाज आणि जो आपला होता बैलभाऊ ते त्याच्या पर्सनल स्पेसमध्ये घुसले होते, ते चुकीचं होतं. त्या पर्सनल स्पेसमध्ये नव्हतं घुसायला पाहिजे. त्या मुद्द्यावरती देखील रितेश भाऊनी चांगली शाळा घेतली त्या दोघांची. आणि पॅडीला ते बोलले की पॅडी दादा, जर का तुला तिकडंच जर का तुला चुकीचं वाटलं, जर का तुझा जर का तो मान सन्मान तुला दिला नाही, जर का डी पी दादाला दिला. तर मग वर्षाताईंना जर का जान्हवी जेव्हा बोलत होती तेव्हा तू काय नाही बोलला? अभिजितला पण तेच बोलला की जर का मागच्या विकेंडला तू रडत होता, आता तुला काय नाही वाईट वाटत आहे? जेव्हा जान्हवी त्यांना म्हणली खालच्या पातळीला जाऊन, तेव्हा तू काय नाही बोलला, तेव्हा तू मुद्दा का मांडला? हां, त्यानंतर मग अभिजितच्या ग्रुपला गार्डन एरियामध्ये घेऊन गेला आणि गार्डन एरिया एरियामध्ये त्यांना म्हणले तुम्ही पिकनिकसाठी आलात, तुमचे मुद्दे काहीच दिसत नाही, तुम्ही टास्क जरी परफॉर्म करत असले, तुम्हाला जरी बाहेरून सपोर्ट भेटतोय तरी पण तुम्ही काही दिसतच नाही आहे, तुम्ही इंडिव्हिज्युअल म्हणून काही दिसत नाही आहे. जे बाहेरचा जो अरबाजचा ग्रुप आहे, जो आतमध्ये बसले ते इंडिव्हिज्युअल म्हणून काहीतरी दिसतात ते. तुम्ही उठा आणि तुम्ही लढा, तुम्ही खेळा, तुम्ही बोला, तुम्ही मुद्दे मांडा. जर का एखाद्याचा मुद्दा चालू आहे, तुम्ही त्या मुद्द्यामध्ये जावा, जर का चुकत असेल तर बोला. हे रितेश भाऊने त्या सगळ्यांना सांगितलं. डी पी दादाला देखील सांगितलं की तुम्ही टास्क एक नंबर खेळले, पण तुम्ही मुद्दा मांडत जावा, तुम्ही भांडत जावा. हा खेळ आहे बोलण्याचा. तर रितेश भाऊ अगदी उत्तमरीत्याने त्यांनी समजून सांगितलेले आहे प्रत्येकाला. अंकिताला देखील त्यांनी अभिनंदन केलं की अंकिता तू कॅप्टन झाली. आपली जो दुसरा होता अभिजित सावंत, त्याला देखील म्हणले की तो चांगला खेळलेला आहे. त्याच्यानंतर योगिता होती, योगिताला देखील ते म्हणले चांगली खेळलीस तू. तर जान्हवीच्या मुद्द्यावरती आल्याच्यानंतर जान्हवीची जी शाळा घेतली ती एक नंबर शाळा घेतली. त्याच्यावरती आम्ही एक व्हिडिओ देखील बनवला आहे, आम्ही लाईव्हला देखील आलतो, लाईव्हला देखील त्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. तर मित्रांनो, जान्हवीची एक नंबर शाळा घेतली, तिच्यावरती एक पोस्टर देखील होता, किलर पोस्टर, किलर, तिचा इमेज किलर म्हणून त्याचे एक होतं की तुझी भाषा एकदम खालच्या पातळीची आणि तुझे मुद्दे बरोबर आहे. तर मला तेच रितेश भाऊंना फक्त एक त्यांचा एक मुद्दा चुकला की काय मुद्दे बरोबर आहे तिचे, कुठले मुद्दे बरोबर आहे, तिचे मुद्दे देखील चुकीचे आहेत आणि तिची भाषा देखील चुकीची आहेत. हे महाराष्ट्र खपवून घेणार नाही, हे तिच्या इमेजसाठी चुकीचं आहे. त्याच्यानंतर मग तेच ती म्हणले की तुम्ही मुलांना बघून केसं उडवता, त्याच्यानंतर बांगड्या भरा, अभिजितला बोलले, हे सगळं चुकीचं होतं. आणि ते सगळं बघणारे जे प्रेक्षक वर्ग होते ना त्या घरातले, ते सगळे फक्त बघ्याची भूमिका घेत होते. त्याच्याबद्दल पण रितेश भाऊ बोलले. आणि जाता तर रितेश भाऊंनी गोलीगत आपला गोलीगतला पावर देऊन गेले आणि गोलीगतला बोलले की भाऊ तू नड, तू एक नंबर खेळतोस, तू नड, अख्खा महाराष्ट्र तुझ्यावरती प्रेम करतोय. आणि ते ऐकून एकदम भारी वाटलं की एवढं सगळं सपोर्ट भेटतोय गोलीगतला, एक नंबर. तर तुम्ही पण जर का कोणाचे फॅन असेल, गोलीगतचे फॅन असेल तर नक्की कमेंट करा. ओनली गोलीगत डी पी भाऊचे असेल तर ओनली डी पी भाऊ, वर्षाताईंचे असेल तर ओनली वर्षाताई, सगळे कमेंट करा. कोणी पण फॅन बेस असेल तर नक्की. धन्यवाद मित्रांनो, तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.